ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. साईनाथ महाराज की.
जय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे संस्कार. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला वेगळा वाटत असेल कारण की आजचा हा व्हिडिओ मी लक्झरीमध्ये बसून शूट करत आहे. हा माझा भाऊ तुम्हाला माहितीच असेल, पण हा सुद्धा आज आमच्यासोबत ट्रॅव्हल करत आहे. हा आमचा नेबर आहे. हा सुद्धा ह्यांची फॅमिली आणि आमची फॅमिली अशा दोन फॅमिली मिळून आम्ही शिर्डीच्या पावनभूमीमध्ये, बाबांच्या भूमीमध्ये आम्ही जाणार आहोत. त्याचा जर आपण परिचय घेऊया. नाव सांगतो त्याचा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभय सुभाष जाधव. मी यांचा शेजारी आहे. आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहतो. तर आम्ही शिर्डीला चाललो आहोत यांच्याबरोबर. आणि सांगायची गोष्ट म्हणजे की आम्ही पहिल्यांदा शिर्डीला चाललोय, म्हणजे मी खास करून शिर्डीला आता म्हणजे गेलो नव्हतो. फर्स्ट टाइम शिर्डीचा एक्सपिरियन्स घेतोय आणि ते पण आम्ही लक्झरी बसून चाललोय.
तर तुम्हाला तर माहितीच असेल, आपण वारंवार शिर्डीला जात असतो, भरपूर वेळा जात असतो, पण हा आज पहिल्यांदा आपल्या लाईफमध्ये पहिल्यांदा शिर्डीला जाणार आहे. तर त्याचा सुद्धा तो पण खूप एक्सायटेड आहे ना की शिर्डी कशी आहे हे बघण्यासाठी. आणि हे ट्रॅव्हलिंग सुद्धा आता खूप मजा, खूप एन्जॉय करतोयस ना तू?
खूप खूप एन्जॉय करतोय.
कारण की फिलिंग त्याने घेतलेली नाही आणि आज तो फिलिंग घेऊन तो इतका खुश झालाय की आता काय करू का नको असं झालेलं आहे त्याची सध्या फिलिंग. तर आता ह्याची पण फिलिंग जाणून घेऊया. कसं वाटतंय तुला आज?
एक नंबर.
मस्त वाटतंय?
हो.
एक्सायटेड आहे?
खूप एक्साइटेड आहे.
आम्ही तर एवढे जास्त एक्सायटेड नाही, पण आमच्यापेक्षा सुद्धा जास्त एक्सायटेड हा आहे. आणि बाबांचं बोलवणं आलेलं आहे म्हणून आज तो चाललेला आहे. इतक्या वर्षात बऱ्याच लोक असतात की ज्यांना जाणं होत नाही, त्यांनी सुद्धा भरपूर मनात केलेलं की जाऊया जाऊया म्हणून, पण शेवटी बाबांचं बोलवणं आल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही. पण आज ॲट लास्ट बाबांचं बोलवणं आलेलं आहे आणि आज तो आमच्यासोबत शिर्डीला चाललेला आहे. आणि आमचा सुद्धा पहिला एक्सपिरियन्स आहे की कुठल्या तरी फॅमिलीसोबत आम्ही जात आहोत. नेहमी आपण आपली फॅमिली घेऊन जात असतो, पण आज आम्ही त्यांच्या फॅमिलीसोबत जाणार आहे म्हणून सुद्धा आम्ही सुद्धा ॲक्च्युली खूप म्हणजे खूप एक्सायटेड आहोत. तर आपण आता तिकडे शिर्डीला गेल्यानंतर सुद्धा प्रत्येक व्हिडिओ जेवढं तुम्हाला दर्शन घडवता येईल तेवढं दर्शन नक्की घडवू, जेवढे व्हिडिओ करता येईल तेवढे नक्की व्हिडिओ करू आणि अपडेटेड राहू. तुम्ही अपडेटेड राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा, आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेले नवनवे व्हिडिओ तुम्हाला सर्वात पहिले त्याचे नोटिफिकेशन येते.
आवर्जून सबस्क्राईब करा.
तू पण बोल.
Like, share and subscribe.
हा बघा, सगळ्यांना सगळ्यांना मान राखा, सगळ्यांसाठी, माझ्यासाठी नाही पण ह्याच्यासाठी तरी सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. तर भेटू आपण डायरेक्ट शिर्डीमध्ये. तर येतो, श्री स्वामी समर्थ. परत बोला, साईनाथ महाराज की
जय.
जय.